माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मशिदीच्या विश्वस्तांचा वाद आपापसामध्ये मिटवण्यासाठी शहर काझींनी मशिदीमध्ये बोलावलेल्या बैठकीत आरोप प्रत्यारोप होऊन त्यातून 5 जणांवर प्राणघातक हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल प्रत्येकी 7 वर्षे सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा झालेल्या 17 आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाने अपिलात जामीन मंजूर केली. अपिलातील प्राथमिक सुनावणी न्यायाधीश किशोर संत यांच्यासमोर झाली. खूनचा उद्देश नव्हता. बैठक संपल्यानंतर उशिरा वादातून हा प्रकार घडलेला आहे. आरोपींविरुद्ध खुनी हल्ल्याचा आरोप सिद्ध होऊ शकत नाही असा युक्तिवाद बचाव पक्षाने मांडला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायमूर्तींनी आरोपींसमोर जामिनावर मुक्त करण्यात आले. साखरपेठ येथील इकरार अली मशिदीत 1 डिसेंबर 2015 रोजी बैठकीत सशस्त्र हल्ल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी जैनुद्दीन शेख यांनी फिर्याद दिली होती. जिल्हा सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांनी गेल्या 7 फेब्रुवारी रोजी 17 आरोपींवर शिक्षा सुनावली होती. आरोपींनी शिक्षा सुनावल्यानंतर कारागृहात पाठवण्यात आले होते. या शिक्षेविरुद्ध सर्व आरोपींनी उच्च न्यायालयात अपील दाखल केली होती. उच्च न्यायालयामध्ये आरोपींतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने व ॲडव्होकेट PA Dhalayat यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट PP Devkar यांनी काम पाहिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.